आज आपण बनवूया थंडीसाठी स्पेशल असे बियांचे लाडू, म्हणजे सर्व सीड्स घालून लाडू बनवलेले आहेत. तर ते कसे केलेले आहेत ते आपण बघूया. तर मी इथे खजूर घेतलेले आहे अर्धा किलो, त्यातल्या बिया वगैरे काढून स्वच्छ करून घेतलेले आहे आणि त्यानंतर आपण काही बिया घेतलेल्या आहे. तर बिया आपण घेतलेल्या आहे, भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहे 1 वाटी, सूर्यफुलाचे बिया घेतलेल्या आहे 1 वाटी, 1 वाटी जवस, 1 वाटी तीळ आणि 0.75 वाटी चिया सीड्स घेतलेला आहे. पुन्हा 1 वाटी खरबुजाच्या बिया घेतलेल्या आहे आणि 1 वाटी बदाम घेतलेले आहे आणि 1 वाटी अक्रोड. ते सर्व साहित्य आपण आपल्या प्रमाणानुसार घ्यायचं आहे. इथे हे सर्व साहित्य घेतलेलं आहे, यातलं आपण कमी जास्तही करू शकतो. समजा आपल्याला ह्यातलं एखादं बिया आपल्याला घालायच्या नसतील किंवा आणखी एखादा बिया ॲड करायच्या असेल तर ते आपण इथे ॲड करू शकतो. हे मी अर्धा किलोच्या प्रमाणासाठी एवढे घेतलेलं आहे. हे सर्व आता आपण मिक्सरला पावडर करून घेऊया. नमस्कार, Tasty Nation चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर पावडर तयार करण्याच्या अगोदर आपल्याला ह्या बिया अगदी हलक्या हलक्या भाजून घ्यायच्या आहे, अगदी 2 ते 5 मिनिटापर्यंत. त्यातलं मॉइश्चर आपल्याला फक्त काढून घ्यायचं आहे. त्यामुळे अगदी लो मीडियम गॅसवर आपल्याला ह्या हलक्या हलक्या सर्व बिया आपण भाजून घेऊया, कारण ते आपल्याला जास्त वेळ पण भाजायचे नाही आहे, म्हणजे कडसर लागायला नको. त्यामुळे आपल्याला अगदी थोड्याशा प्रमाणावर आणि थोड्याशा अगदी कमी आचवर आपल्याला ह्या भाजून घ्यायच्या आहे. तर हे सर्व भाजलेलं मी सध्या वेगवेगळं ठेवणार आहे, कारण काही आपण पावडर तयार करायला घेतली तर काहींची पावडर लवकर होते किंवा काहींची होत नाही, त्यामुळे मी सगळं वेगळं वेगळं भाजून ठेवलेलं आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की एकदाच आपण सर्व भाजून एकत्र करून घ्या तर तसंही चालतं, किंवा कुणाला आवडत असेल तो थोडंसं जाडसर वाटायचं आणि त्याच्यामध्येच खजूर टाकून तसे लाडू बनवायचे तर तसंही चालतं. तर आता हे सर्व भाजलेलं आहे आणि शेवटी मी बदाम आणि अक्रोड एकत्र केलेलं आहे आणि त्यानंतर सर्वात शेवटी घेतलेलं आहे खोबरं आपण किसून घेतलेलं आहे. खोबरंही मी अर्धा किलोच घेतलेलं आहे. सर्व साहित्य भाजून तयार झालेलं आहे, एका साईडला ठेवून दिलेलं आहे. त्यानंतर आपण मिक्सरला खजूर काढून घेऊया. तर आपण ह्या बियासुद्धा आपण मिक्सरला काढून घ्यायच्या आहे. मी रवाळ अशी काढून घेणार आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोड्याशा जाडसर किंवा थोड्याशा जास्त बारीक असंही करू शकता. तर हे बघा, मी अशा प्रमाणामध्ये याची पावडर तयार केलेली आहे. अगदी रवाळ अशी छान अशी झालेली आहे. सर्व साहित्याची मी बघा एक एक करून काढून घेतलेले आहे, कारण काही जास्त बिया तेलकट असतात, काही कमी प्रमाणामध्ये असतात, त्यामुळे मी अशा सगळ्यांची पावडर वेगवेगळी काढून घेतलेली आहे छोट्या भांड्यामध्ये.
तर आता हे बघा, ही जवस पावडरसुद्धा छान आपली तयार झालेली आहे. आणि त्यानंतर अक्रोड आणि बदामाची पावडर मी एकत्र केलेली आहे, कारण दोन्हीही सेम तेलकट असल्यामुळे त्यांची एकत्र केलेले आहे. आणि सर्वात शेवटी खोबरेही छान गुलाबी रंगावर भाजून घेतलेलं आहे, त्याचीही मी पावडर तयार करून घेतलेले आहे. सर्व पावडर आपण चालू बंद चालू बंद मिक्सर करून काढून घेतलेलं आहे. नंतर आता मीडियम गॅसवर एक मोठा चमचा तूप घातलेला आहे आणि त्यावर आता आपण ही खजूरची पावडर पेस्ट तयार करून घेतलेली आहे मिक्सरला. ही आपल्याला अगदी छान असं मऊ होईपर्यंत थोडंसं गरम करायचं आहे, जास्त वेळ आपल्याला करायचं नाही. अगदी ते सॉफ्ट झालं की आपल्याला ते काढून घ्यायचं आहे 4-5 मिनिटानंतर. तर हे बघा, लो मिडियम गॅसवर आपण छान असं मऊ करून घेतलेलं आहे. आणि आता हे आपण सर्व पावडरी तयार केलेलं आहे त्यामध्ये हे मिक्स करायचे आहे. थोडंसं गरम आहे त्यामुळे आपण आधी चमच्यानेच करूया किंवा उन्हातलीने करूया. त्यानंतर आपण हे हाताने चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व छान असं मिक्स होईल. हे बघा, छान असं मिक्स झालेलं आहे. आता हा लाडू बनतोय की नाही ते एकदा करून बघायचं आहे. जर नसेल बनत तर त्याच्यामध्ये आपल्याला तूप ॲड करायचं आहे. जर तुम्हाला आवडीनुसार ह्यामध्ये गूळ किंवा साखरसुद्धा घालू शकता किंवा खडी साखरसुद्धा घालू शकता, पण मी इथे काहीच घालणार नाही आहे. मी अगदी बिना साखरेचे आणि बिना गुळाचेच करणार आहे. आता मी ह्यामध्ये तूप ॲड करणार आहे, कारण थोडंसं त्याला बॉन्डिंगसाठी तूप लागणार आहे. तर आता यामध्ये मी मोठे 3 चमचे तूप घातलेलं आहे. तर आता हा लाडू वळायला आता आपल्याला सोपा चालला आहे. तर असे आपण आपल्या आवडीनुसार आता छोटे मोठे लाडू छान असे बनवून घेऊया. हा लाडू आपल्या आवडीनुसार जर तुम्हाला वाटत असेल जरा मोठा बनवा तर मोठाही बनवू शकतो, पण मी अगदी थोडेसे छोटेच बनवणार आहे. तुम्ही बघू शकता रंगही छान सुरेख आलेला आहे आणि तूपही चांगल्या प्रमाणामध्येच आपण घातलेलं आहे, त्यामुळे खूप तूपही लागणार नाही. तर हे असे एकसारखे लाडू आपण तयार करून घेऊया आणि आपण नंतर हा लाडू मोजूनसुद्धा घेऊया, म्हणजे किती ग्रॅमचा हा लाडू भरणार आहे तर तेही आपल्याला कळेल. तर हे बघा, लाडूचा आकारही छान झालेला आहे आणि सर्व बिया घातलेल्या आहे आणि तूप घातलेलं आहे, रंगही छान सुरेख आलेला आहे. तर हे असे आपल्याला लाडू सर्व आपण तयार करून घेऊया. जेव्हा आपण कोणतेही लाडू बांधतो त्यावेळेस आपल्या हाताला भरपूर असं मटेरियल लागलेलं असतं, त्याचा रवा रवा लागलेला असतो. तर त्यानंतर लाडू बांधून झाल्यानंतर काय करायचं की आपल्या हाताला लागलेलं पूर्ण आपण चमच्याने काढून घ्यायचं आणि पुन्हा तो लाडू चांगला थोडासा प्रेस करून आपल्याला करून घ्यायचा आहे, म्हणजे छान क्लीन असा लाडू तयार होतो. हे बघा, तुम्ही बघू शकता सुंदर शाईन आलेले आहे. तर आता आपण एका लाडूचं वजन बघूया किती ग्रॅम भरतं ते. तर हे छोटंसं मशीन आहे माझ्याकडे, तर त्यामध्ये आपण एका लाडूचं वजन करूया.
तर तुम्ही बघू शकता 32 पॉईंट काहीतरी भरलेलं आहे वजन. तर मी ह्याच प्रकारे सर्व लाडू बनवून घेणार आहे, म्हणजे एकाच मापाचे 30-32पर्यंत सर्व लाडू तयार होतील. तर हे असे आपले हिवाळ्यासाठी स्पेशल असे पौष्टिक लाडू अगदी सुंदर तयार झालेले आहेत. मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी Tasty Nation चॅनलला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून ऑलवर सुद्धा सेट करा, म्हणजे तुम्हाला सर्व व्हिडिओ बघण्यास मिळतील. भेटूया अशीच एखादी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त मस्त खा, स्वस्त रहा. Good bye.